नमस्कार मित्रांनो मी अमोल मित्रांनो आज आपण सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील खिलारवाडी कर या ठिकाणी आलोय तुम्ही माझ्या पाठीमागे पाहताय हा आहे दीड ते दोन एकर स्वीट कॉर्न मकाचा प्लॉट हा प्लॉट अतिशय उत्तम प्रकारे या शेतकऱ्याने फुलवलेला आहे प्रथमता तुमची ओळख करून द्या मला <coughs> मी सुनील सिताराबानी राहणार खिलारवाडी तालुका सांगोला जिल्हा सोलापूर एकंदरीतच हा आपण प्लॉट अतिशय उत्तम प्रकारे आणि सुंदर आणि प्लॉट तुम्ही आहे हा ह्याचं नियोजन कसं केलंय सगळं मी नियोजन बसले साहेबांना थोडं विचारून नियोजन केलेलं आहे आज ह्या प्लॉटला आपल्या किती दिवस पूर्ण झालं कशा पद्धतीने आज आजपर्यंत निगा राखली आपण आज ह्या प्लॉटला ऐंशी दिवस पूर्ण झालेत कटिंग चालू आहे एकंदरीतच एक आपल्याला या प्लॉट मधून किती अपेक्षा होती किती उत्पन्न असं नऊ दहा टन निघाल असं वाटत होत पण आवरी चांगलं मिळालं पंधरा टनापर्यंत निघल अशी माझी अपेक्षा अजून चालू आहे पुढं दर किती भेटेल वाटलं होतं तुम्हाला सध्या किती भेटलाय आता पंधरा रुपये पर्यंत भेटेल वाटत होत आता साडेसत्तर रुपये रेट भेटलाय मला जागेवर एकंदरीतच हे आपण बी लावत असताना या प्लॉटला आपल्या बी किती गेलं तर चार किलो गेलं दो, दो, दोन एकर क्षेत्रावर चार, चार किलो गेलं हे लावत असताना आपण ब्याच अंतर वगैरे कसं होतं बेडच्या मधलं अंतर बेडचं चार फुटा आसपास मध्ये गॅप आहे ब्याच्या मधलं अंतर सवा फुट आहे आ, ही लागवड करत असताना आपण अतिशय उत्तम प्रकारे हे सीड कॉर्नर कनिष आहे मात्र वजन किती आहे वजन आहे ताट वगैरे उंची केलंय कारण सर्वसामान्य माका बघत असताना आपण कनिस लहान पडलं किंवा कनिस मोठं पडलं तर ताटाची हाईट कमी असते मात्र हे आपली जमिनीपासून जवळपास दहा ते अकरा फुटापर्यंत ताट गेलय कशा प्रकारे तुम्ही नियोजन केलं त्याचं नियोजन पहिलं डाळिंबाची बाग होती ती डाळिंबाची बाग मरवाघांना गेल्यामुळं ती झाडं काढली परत ढोबळी मिरची केली होती हाईच बेड होतं बारक्या ट्रॅक्टरनं तो रोटरलं आणि त्याच्यावर इनलाईन हातरून मका टोचली एकंदरीतच ह्या दोन एकरचं आपलं नियोजन करत असताना खर्च किती आला आहे एक पस्तीस हजार आसपास आला आहे सगळा बी परत वरखत फवारणी एक दोन फवारणी अडीसाठी केल्या आता कंस तर आपली जाते तीच मात्र हे राहिलेले काय मागणी वगैरे रुपये गुंठ्याने दिले आपण सध्या का हा हे सर्व नियोजन करत असताना आपण ह्याचा हार्वेस्टिंग करत असताना लेबर वगैरे कसा खर्च आहे त्यांचा लेबर हजार रुपये टाळाने दिले त्यांना कंच मोडून बाहेर काढून गाडी लोड करून देईन दर म्हणजे मार्केटला हे जे मागणी भरपूर आहे का भरपूर आहे ही व्हरायटी आहे का ना मागणी जास्त आहे इतर व्हरायटीपेक्षी पण एक दोन तीन रुपये रेट कंपनी जी एकंदरीतच ही लागवड करत असताना एकंद सर्वसामान्य माका आपण करतो मात्र ही लागवड करत असताना मार्केट वगैरे तुम्ही पाहिलं होतं का जाऊन मार्केट नाही मी भोसले साहेबांना विचारून मार्केटची माहिती मार्केट घेतली हे सगळं आता शेतकरी सुद्धा काय आपल्या प्लॉटवर भेट देत असतात त्यांच्या कशा प्रतिक्रिया येते बाबा एवढ्या कमी दिवसात पंच्याहत्तर दिवसात तुमचा प्लॉट चाललाय आणि अतिशय उत्तम प्रकारे तयार केला तुम्ही कशा प्रतिक्रिया बी कुठल्या कंपनी जे विचारते तर जे हे मका जो वान दिलेलं आहे सोलापूर जिल्ह्याचे नामदारी सीडचे जे प्रतिनिधी आहेत ते सुद्धा आपल्या सोबत आहेत भोसले साहेब काय सांगू शकाल ह्या मका विषयी तुम्ही ही जी आपण जी दिलेली आहे मका नामदारी सीट कंपनीची सीटकॉन आहे सुपर सीट नाव आहे ही वराठी येते मार्केटमध्ये ती आपण गेले एक पाच सहा महिने झाला आपण देतो आहे मार्केटला आणि ह्याचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे खूप चांगला का तर ह्याची जी गोडी आहे ह्या मक्याची ह्याचा टी अशी चांगला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याची हाईट पिन चांगले आहे म्हणजे ह्याचं तुम्ही उत्पन्न घेतल्यानंतर ह्याला तुम्ही चारा वगैरे जनावराला मुरगास वगैरे ह्या गोष्टी तुम्ही करू शकता त्याचं आणि ह्याचं वैशिष्ट्य काय की ह्या ज्या सिटकॉन ह्याचं आहे नामदार सुपर सिट्स आहे की ह्याचं जे कणीस आहे ह्या कणसाचं जे आपण म्हणतो आपण मग दाण्या तर हे जे दाण्याची संख्या म्हणजे पूर्ण टोकापर्यंत कणीस भरलेला असते ह्याचं खास वैशिष्ट्य आणि पूर्ण टोकापर्यंत कणीस भरून देखील और तुम्ही आता कुठं चेक केलं तर तुम्हाला समजेल की त्याच्यावरती देखील थोडीशी जागा शिल्लक राहते म्हणजे त्याची जी पाल्याची संख्या आहे ती आहे ती पूर्ण तुमचं कणीस कवर करून वरती पर टिप त्याचं भरलेलं असतं त्यामुळं जे आळीचा जे प्रादुर्भाव होणार असतो ते डायरेक्ट जे कणसावरती ती होत नाही ह्या वार्टीला त्याच्यामुळं ह्याला मागणी शेतकऱ्याची चांगली आहे प्लस व्यापारी म्हणा जे प्रोसेसिंग युनिट आहेत त्यांना देखील ही वार्टी चांगली खूप परवडते आणि वेट चांगलं भरतं आता साधारणपणे आता ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला चारशे ग्रॅमपासून वरतीच सगळं mm. पॉब आहे सगळं त्याच्याखाली याचं कनिसच नाही सहाशे साडेसहाशे अशा ह्या रेंजमध्ये सगळं कनिस आहे आणि प्रोसेसिंगवाल्याला का परवडते आपन तर कारण की हे जे सिलिंग पर्सेंटेज जे आहे ना आपण जे आपल्या साध्या भाषेत बोला जाणार ते सोलं जातं फास्ट त्यामुळे हे प्रोसेसिंगवाल्याला देखील परवडतं आणि शेतकऱ्यांना पण परवडतं कारण की मार्केटमध्ये मागणी चांगली आहे म्हणजे ह्यांचा जे आता शेतकऱ्याकडे पिकवाय जातात आहे विकणं देखील तेवढं महत्त्वाचं आहे तर विकणारा माल जर त्यांनी पिकवला तर विकायला काहीच अडचण येत नाही आणि पिकवायला पण काही अडचण येत नाही तसं ही सगळीकडे चालणार आहे ऑलराउंडर मराठे आता सध्या आपलं ह्या आपल्या सोलापूर जिल्ह्यात ह्या नामदारी सीटचं जे आपलं सुपर स्वीट जे वान आहे सध्या हे किती आपण आता म्हणजे हे झालेलं आहे उत्पन्न आता आपल्या सध्या सध्या बघा आम्ही आता देतोय ना तर सरासरी अवरेज सगळ्यांचं सात आठ सात आठ टनाच्या दरम्यान सगळ्याचं सरासरी निघते आता ती प्रत्येकाच्या भौगोलिक परिस्थितीनुसार आणि राहण्याच्या कंडिशननुसार प्लस मायनस होतं पण सरासरी आठ टनानं तर प्लस जायचं सगळी लोक हे जे एकंदरीतच लागवड जे काय सारा पद्धतीने केली जाते काय बेड पद्धतीने केली जाते किंवा सुद्धा केलं जाते हे कसं असतंय त्याचं हे जर साधारणपणे त्याला उत्पन्नच घ्यायचं आहे ते बेडवरती लॅट्रलला तुम्ही डबल लाईन तुम्ही लावून करू शकता एकरी साधारणपणे दोन ते अडीच किलो सिटकॉनचं बियाणं लागतं तर त्यांनी दोन अडीच किलोच्या ह्याच्यामध्ये रानाच्या हिशेबाच्या अंतराच्या हिशेबाने त्यांनी लावावं योग्य लावावं काय अडचण येत नाही अंतर्गत पीक घेत असताना कशा पद्धतीने घ्यायचं मग मकाचं आंतरिक पीक म्हणजे उत्पादनासाठी असेल तर तुम्ही आंतरपीक पीक घ्यायची गरजच नाही तुम्ही सेपरेट लावा ना बेड बेड करा बेडवरती दोन लाईन लावा तुमचं काय चार फुटाचं इनलाईन म्हणजे चार फुटाचे ह्याच्या ड्रिपर असेल किंवा म्हणजे दोन्ही ड्रिपमधल्या अंतर असेल सवा फुटाचं ड्रिपर असते त्या पद्धतीने तुम्ही लावून घेऊ शकता त्याचं काय अडचण नाही oh. जेवढं तुम्ही एक ए, एक साधारणपणे दोन रोपामधलं अंतर तुम्ही एक फुटाच्या पुढं ठेवलं पाहिजे तर तुमचं कॉपची साईज वगैरे म्हणजे चांगली भरली जाते आणि त्याला मार्केटमध्ये चांगले मागते कारण तुमचं कनिषच मोठं भरलं तर त्याला अफसुक त्याला मार्केटमध्ये रेट ही चांगला भेटतो आणि पसंती पसंतीही चांगली होती कारण त्याला पुढं सेलिंगला करायचं असतं मी त्याला ती त्याचे दाणे वगैरे सोलून वगैरे त्याला ती पुढं फ्रिजर काढलं एकंदरीच लागवड केल्यापासून हे व्यापाऱ्याच्या हातात येऊस तर कनेस किती दिवस लागतो कालावधी किती जातो साधारणपणे आता जी नामदारीची भारती आहे स्वीट सिटकॉन ह्याला साधारणपणे सत्तर पंच्याहत्तर दिवस लागतात ते क्लायमेटच्या वेरिएशननुसार चार दोन चार दिवस मागे पुढे होऊ शकतं किंवा जमिनीच्या ह्याच्यानुसार हलकी जमीन असेल तर थोडं लवकर निघते एक दोन तीन दिवस बाहेरी जमीन असेल तर दोन चार दिवस लेट ठरते चांगलं भेटतं एकंदरीत मकच आपण बघतोय मोठा आहे मात्र आपण पाहिलं तर हे ताट सुद्धा जवळपास जमिनीपासून उंच दहा ते अकरा फुटापर्यंत ताट गेलं हे जय कसं हा ह्या वाहनाची तीच खास वैशिष्ट्य आहे की उत्पन्न प्लस चारा मिळाला पाहिजे तुम्हाला मग हे तसंच आहे तुम्हाला हे जी हाईट पण भरपूर आहे साधारणपणे नऊ दहा फुटाची हाईट येते साधारणपणे ह्याची आणि ह्याचं खास अजून एक महत्त्वाचं वैशिष्ट्य की तुम्ही कनिस काढल्यानंतर ना हे साधारणपणे पंधरा वीस दिवस तुमच्या शेतात राहू शकतं हो तुम्ही कनिष काढल्यानंतर लगेच तुमचं सडनली एक दोन दिवसात हे पूर्ण ड्राय होत नाही म्हणजे सुकून जात नाही त्यामुळे तुम्हाला हे चाऱ्यासाठी चांगला उपयोग होतो अदर वराटीच्या तुलनेत ह्या वरटीचे तुलने कम्पॅरिझन केलं तरी आता आपलं क्षेत्रफळ म्हणजे क्षेत्र किती आता सध्या हे क्षेत्र तयार आहे आपलं म्हणजे एकंदरीत सोलापूर जिल्ह्यात नामदारी स्वीटचं जे हे तर दोन एकर आहे मात्र असं विविध ठिकाणी आपलं हो भरपूर आहे भरपूर आहे आपण सोलापूर जिल्ह्यात सर्वत्र काम करतो ह्या आपण प्रत्येक तालुक्यात आपण ता सगळीकडे दिलेलं आहे सांगोल तालुक्यातून भरपूर ठिकाणी दिलेलं आहे पलीकडं माळशिरस मध्ये आहे पंढरपूर तालुक्यात तर ता भरपूर दिलेलं आहे आपण आणि आम्ही तर आवर्जून शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही बिंदास्त नामदारीचं जी कोण आहे सुपर स्वीट हे बिंदास्त लावा तुम्हाला लागवडीपासून ते अगदी व्यापाऱ्यापर्यंत तुम्हाला आम्ही सगळ्या लिंक देतो त्यामुळं बिंदास्त तुम्ही लावा भरपूर लावा काही अडचण नाही आणि रेटही चांगला आहे है। आज ह्यांचा मालाला रेट साडेसत् रुपये रेट आहे जाग्यावरती त्यामुळं शेतकऱ्यांनी आवर्जून ह्या पिकाकडं वळलं पाहिजे एकंदरीतच आपण हे लागवड करत असताना हे असं पीक अतिशय उत्तम प्रकारे मानलं जातं आणि कमी दिवसात शेतकऱ्यांच्या हातात सुद्धा येतं आणि दुसरं पीक घ्यायला सुद्धा आपल्याला वर्षातून एका प्लॉटवर आपण किती पिकं घेऊ शकतो ह्या मग घ्यायची म्हटलं तर नाही घेऊ भरपूर घेऊ तुम्ही जी तीन पिकं तर आरामसे निघते तीन चार पिकं तुमची आरामसे निघते जर पलटून पलटून केलं रोटेशन नुसार तर काही अडचण नाही खूप चांगलं रिझल्ट येतात खूप चांगली मका येते पैसे होते चाराही होतोय कमी दिवसात म्हणजे शेतकऱ्यांना आता पाण्याच्या लोकांना पर्याय चांगला आपण नामदारी जे हे उपलब्ध वान तर देतोय मात्र ह्याबरोबर मार्केटमध्ये आता सध्या नामदारीचं काय तेजी सुरू आहे आता सध्या सध्या मिरची आहे जे एकवीस बत्तीस या नावाने येते ते पण रिसिस्टन्स पॉवर खूप आहे ते शक्यतो ते वायरसला बळी पडत नाही त्यामुळे गेले दोन अडीच वर्ष झाली आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रमाणात शेतकऱ्यांनी लागवड केली ती अजूनही हे चालू आहे म्हणजे आता एवढं टेम्परेचर आहे पण त्याला टेम्परेचरमध्ये पण काय अडचण नाही खूप चांगली चालते भेंडी आहे सत्याहत्तर सत्याहत्तर नावाने येथील बाकीच्या अजून काकडी ग्रीन काकडीमध्ये आपण एकशे तीन नावाने देतो त्याचंही खूप चांगलं उत्पादन आहे असे भरपूर आहे झेंडू आहे एकंदरीतच मित्रांनो आपण पाहिले जवळपास दोन एकरावर हा नामदारी कंपनीचा सुपर स्वीट नावाचं हे वान आहे अतिशय उत्तम प्रकारे आणि भरघोस असं उत्पन्न देणारं हे वान आहे या शेतकऱ्यांनी सुद्धा त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे त्याचबरोबर ह्या मकईच्या पिकाविषयी किंवा या मकाच्या वानाविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी साहेबांचं पूर्ण नाव आणि तुमचा मोबाईल नंबर एकदा सांगा नमस्ते माझं नाव नितीन नवनाथ भोसले मी नामधारी सीड्सचा सोलापूर जिल्ह्याचा प्रतिनिधी आहे तुम्हाला काय शंका कुशंका असतील किंवा शेतीविषयी काय अडचणी असतील तर तुम्ही कधीही फोन करू शकता माझा नंबर आहे शहाण्णव पासष्ट एकोणपन्नास सेहेचाळीस झिरो पाच तर नमस्कार मित्रांनो तुम्ही स्वतः एकदा अवश्य कॉल करा आणि या मकाची अधिक माहिती जाणून घ्या